नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
नागपूरमध्ये स्कॉर्पिओचा भीषण अपघात, 2 जणांचा मृत्यू, 5 गंभीर जखमी. रविवारी रात्री हा अपघात झाला आहे. नियंत्रण सुटल्यानं स्कॉर्पिओ ट्रकवर जाऊन आदळली. नागपूरच्या बुट्टीबोरी परिसरात हा अपघात झाला. वर्धा जिल्ह्यातल्या रामनगर येथील श्रीवास्तव कुटुंब हे नागपूरला येत असताना बुट्टीबोरीचा ओव्हरब्रिज ओलांडल्यानंतर हा भीषण अपघात झाला आहे. अपघातग्रस्त स्कॉर्पिओमधनं श्रीवास्तव कुटुंबातील 6 जण व चालक असे एकूण 7 जण प्रवास करत होते. त्यापैकी एका दाम्पत्याचा मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी आहेत. Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.